श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे गुरुवार, दिनांक आहे 10 जुलै. या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. वैदिक पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथीची सुरुवात ही 10 जुलै रोजी पहाटे 1:36 सुरू होणार आहे आणि 11 जुलै रोजी पहाटे 2:06 समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार ही जी पौर्णिमा आहे तर ती 10 जुलै रोजी म्हणजेच उद्या गुरुवारी साजरी करण्यात येणार आहे. हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमा हा एक महत्त्वाचा दिवस आहे जो आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला येतो. हा दिवस व्यक्तींना ज्ञानप्राप्तीकडे नेण्यात गुरुच्या महत्त्वाच्या भूमिकेचा सन्मान करतो. गुरु या शब्दाचं भाषांतर अज्ञान म्हणजेच अंधकार दूर करणारे असे होते, जे अज्ञान दूर करण्यात त्यांच्या परिवर्तनकारी प्रभावाचे प्रतीक आहे. गुरुपौर्णिमा शिक्षक आणि मार्गदर्शकांप्रती असलेला आदर किंवा कृतज्ञतेची आठवण करून देते. पारंपरिकपणे हा दिवस ऋषी व्यासांचे स्मरण करतो, ज्यांना महाभारतात आणि वेदांचे संकलन करण्याचे श्रेय दिले जाते. हा उत्सव केवळ व्यासांच्या योगदानाची कबुली देत नाही, तर आध्यात्मिक विकासासाठी मूलभूत असलेल्या गुरु-शिष्य नातेसंबंधांवरही प्रकाश टाकतो. तर या दिवशी आपल्या गुरुप्रती सन्मान आणि आदर करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या सर्वांचे जे गुरु आहेत तर ते श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. तर बऱ्याच जणांचे वेगवेगळे गुरु असू शकतात, परंतु आमचे जे गुरु आहेत तर ते श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. तर ते त्यांच्याप्रती आपली जी काही भावना आहे त्यांची या दिवशी आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर काही प्रभावी उपाय देखील या दिवशी आपल्याला करायचे आहे. तर आपली जी मुलं आहेत तर त्या मुलांवरून आपल्याला ही एक वस्तू या पौर्णिमेच्या दिवशी उतरवून टाकायची आहे. म्हणजेच काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला जर आपल्या मुलांवरून ही एक वस्तू आपण ओवाळून किंवा उतरवून टाकली तर आपल्या मुलांचे जे काही दोष, अडचणी, संकट आहेत तर ते दूर होऊन जातील. मुलांना लागलेली नजरबाधा असेल, काही वाईट शक्ती त्यांच्या आसपास असेल किंवा त्यांना मनामध्ये भरपूर साऱ्या समस्या असतात किंवा मुलांची प्रगती होत नाही, अशा बऱ्याच समस्या जाणवतात. तर ह्या दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला मुलांवरून ओवाळून टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, हा दिवस गुरुपौर्णिमेचा दिवस आहे आणि हा श्री स्वामी समर्थ महाराजांना समर्पित आहे. हे जे आपले गुरु आहेत तर यांची या दिवशी आपल्याला सेवा करायची आहेत. तर सेवा कोणत्या करायच्या आहेत, तर आपल्याला जर शक्य असेल तर गुरुचरित्राचा 15वा अध्याय पठण करायचा आहे. त्याचबरोबर स्वामीचरित्र सारामृताचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर 11 माळी स्वामी समर्थ महाराजांची श्री स्वामी समर्थ मंत्र हा तुम्हाला म्हणायचा आहे. 11 माळी नाही जमला तर एक माळ तरी आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर तारक मंत्राची सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जी सेवा शक्य असेल ती तुम्हाला करायची आहे आणि काही सेवा करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तो म्हटला तरीसुद्धा खूप मोठी सेवा झाल्यासारखं याचं पुण्य मिळेल. कारण नामस्मरणाची जी सेवा आहे तर ती आपल्याला कुठेही बसून किंवा आपण कोणतंही काम करत असताना ती सेवा तुम्ही करू शकता. असं नाही की आपल्याला वेळ नाही आहे, आपण जॉबला आहेत किंवा कुठे आहे, जॉब करता करतासुद्धा तुम्ही ती सेवा करू शकता. म्हणजे आपण उठता बसता जेव्हा बी काम करतोय तेव्हा नामस्मरणाची सेवा ही नक्कीच करायची आहे. तर पहा, जर तुमची मुलं ही लहान सारखी चिडचिड करत आहेत, हट्टीपणा करत आहेत, तर अशा मुलांवरून सुद्धा तुम्हाला ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू जर तुम्ही मुलांवरून ओवाळून टाकली तर मुलांचा चिडचिडेपणा, हट्टीपणा हा तर दूर होतोच, त्याचबरोबर मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तुमची मुलं मोठी आहेत आणि खूप मोठी पदवी धारण केलेली आहे, परंतु त्यांना योग्य ती नोकरी प्राप्त होत नसेल तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्हाला ही वस्तू उतरवून टाकायची आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, लग्न झालेली जरी तुमची मुलं असतील तरीसुद्धा त्यांच्यावरून तुम्ही ही जी वस्तू आहे तर ती ओवाळून टाकू शकता. त्याचबरोबर मुलं ही खूप कष्ट मेहनत करत आहेत, परंतु त्यांच्या कष्टाला, मेहनतीला जे काही त्यांना योग्य तो मोबदला पाहिजे, जे ते नशिबाची साथ पाहिजे तर ती मिळत नसेल तर तुम्हाला हा उपाय मुलांसाठी करायचा आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं, मुलांना नजर लागली जाते आणि ती नजर अशी लागते की मुलांची प्रगती कुठेतरी थांबली जाते आणि प्रत्येक आईवडिलांना वाटतं की माझी मुलं ही खूप गुणवान असावी, त्यांनी खूप मोठं करिअर आणि त्यांच्या जीवनामध्ये ती यशस्वी असावी, त्यांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण व्हाव्या असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आणि आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला अशा विशिष्ट तिथींना असे काही प्रभावी उपाय हे करायचे असतात. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर पहा, ज्यावेळेस अमावस्या, पौर्णिमा ह्या तिथी असतात तर ह्या तिथी खूप महत्त्वाच्या असतात आणि मुलांसाठी आपल्या तर अतिशय महत्त्वाच्या असतात. कारण आपल्या मुलांना कुणाची नजरबाधा किंवा काही दोष लागलेले असतील तर ते दूर होण्यासाठी हे दिवस जे आहेत तर ते खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर आपल्या मुलांसाठी तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. ते तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहेत. अगदी मुलांना उपायासाठी जेवढे लागतील तेवढेच तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. जास्तीचा भात तुम्हाला शिजवायचा नाही. भात शिजवत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ चुकूनही घालायचं नाही.
त्याचबरोबर तुम्हाला तुमची मुलं जर एक असतील तर त्या मुलासाठी एक वाटीच भात तुम्हाला शिजवायचा आहे, जास्तीचा भात शिजवायचा नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी तुम्ही 2 वाट्या भात हा शिजवायचा आहे. भात एकत्र शिजवायचा आहे, परंतु तो उपाय करताना वेगवेगळ्या पात्रामध्ये किंवा वेगवेगळ्या प्लेटमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे. तर ह्या भातावरती तुम्हाला काय करायचं आहे, एक चम्मचभर दही टाकायचं आहे आणि त्या चम्मचभर दही टाकल्यानंतर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ज्यावेळेस अगरबत्ती लावता त्यावेळेस त्याची जी राख असते तर ती राख तुम्हाला त्या भातावरती दह्यावरती टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल मिरची घ्यायची आहे. लाल मिरची ही देठासोबत असेल अशी तुम्हाला एक लाल मिरची घ्यायची आहे. त्याचबरोबर 2 मिरी जी असते, गोल मिरी मसाल्यामध्ये आपण वापरतो, त्या 2 तुम्हाला घ्यायच्या आहेत. तर आपल्या मुलांना आपल्यासमोर पूर्व पश्चिम असं तोंड होईल अशा पद्धतीने त्यांना बसवायचं आहे. बसवताना खाली काहीतरी तुम्हाला टाकायचं आहे, त्यावरती बसवायचं आहे. त्यानंतर मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा गोलाकार पद्धतीने फिरतो त्या पद्धतीने तो भात मुलांवरून फिरवायचा आहे. म्हणजेच तुम्हाला 7 वेळा ओवाळायचा आहे. ज्यावेळेस मुलांची तुम्ही अशा पद्धतीने भात ओवाळणार आहेत त्यावेळेस तुम्हाला असं म्हणायचं आहे, घरातल्यांची, बाहेरच्यांची, येणाऱ्याची, जाणाऱ्याची, ज्याची कुणाची मुलांना नजर लागलेली असेल ती निघून जाऊ दे, मुलांची भरभरून प्रगती होऊ दे, मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हा भात उतरवलेला तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. घराच्या बाहेर अशा ठिकाणी टाकायचा आहे जिथे कुणी कुत्रे किंवा पशुपक्षी येतील अशा ठिकाणी ठेवायचा आहे आणि तो कुणालाही दिसणार नाही, म्हणजेच लहान मुलं असतील त्यांच्या नजरेत पडणार नाही किंवा इतर शेजारी पाजाऱ्यांना कुणाला वैताग होणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला तो ठेवायचा आहे. आणि तो ठेवल्यानंतर तुम्हाला परत घरी यायचं आहे. आता बघा, एका मुलावरून उतरवलेला भात दुसऱ्या मुलावरून उतरवायचा नाही. एका मुलासाठी एक वाटी घ्यायची आहे, दुसऱ्या मुलासाठी दुसरी वाटी घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमची मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर हा उपाय कसा करायचा? तुमची मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर तुम्हाला मुलांना व्हिडिओ कॉल करायचा आहे किंवा मुलांना व्हिडिओ कॉल करणं शक्य नसेल तर तुम्ही त्यांचा फोटो असेल तर त्या फोटोवरून हा जो भात आहे तर तो उतरवायचा आहे. सांगितल्या पद्धतीने बाहेर नेऊन तो गाई कुत्र्याला किंवा मग पशुपक्ष्यांना खायला द्यायचा आहे. अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. आणि पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. म्हणजे काय, तर जो टाईम दिलेला आहे 12च्या आत, तर सकाळी 12च्या आतच हा प्रभावी उपाय करायचा आहे आणि सांगितल्या पद्धतीनेच तुम्हाला करायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की मुलं ही शाळेत जातात आणि सकाळी लवकर जातात, मग अशा वेळेस आपल्याला हा उपाय करणं शक्य होत नाही. मग काय करायचं?
तर मग तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय संध्याकाळी 6 वाजल्यानंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत करता येणार आहे. संध्याकाळी 6च्या नंतरच हा उपाय करायचा आहे. दुपारी हा उपाय आपल्याला करायचा नाही, कारण दिवस जेव्हा चढतो त्यावेळेत कोणतेही उतारे हे केले जात नाही. घरामध्ये पिरियड्स असतील तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. घरातील इतर व्यक्तीने केला तरी चालेल. घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.